उद्योग संपन्न महाराष्ट्र. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः या उक्तीनुसार उद्योग केल्यानंच कार्य सिद्धीस जातात. फक्त विचार करून प्रगती साधता येत नाही. महाराष्ट्रातील उद्योगधंद्याच्या आज दिसणाऱ्या समृद्ध रूपासाठी महाराष्ट्र शासनानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि महाराष्ट्र शासनाच्या अथक परिश्रमांमुळे आज महाराष्ट्र उद्योगधंद्यांमध्ये भारतात अव्वल स्थानी जाऊन पोहोचला आहे. एकूण देशाच्या आर्थिक उत्पन्नापैकी सुमारे तेरा टक्के उत्पन्न हे महाराष्ट्रामुळे निर्माण होतं. आज भारतातल्या एकूण थेट विदेशी गुंतवणुकीपैकी तीस टक्के गुंतवणूक फक्त महाराष्ट्रात होत आहे. याचं श्रेय जातं महाराष्ट्र सरकारच्या धोरणांना आणि त्यांनी उद्योगांच्या विकासासाठी देऊ केलेल्या सुविधांना. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात सुमारे एक लाख एकोणीस हजार कोटी रुपयांची तर एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या नऊ महिन्यात एक लाख एकशे बारा कोटी रुपयांची थेट विदेशी गुंतवणूक करण्यात आली. पोलाद, I T, हरित ऊर्जा, कृषी, लॉजिस्टिक्स या सर्वच क्षेत्रात ही गुंतवणूक होत आहे. दोन हजार तेवीस साली दावोस येथे पार पडलेल्या जागतिक आर्थिक परिषदेच्या बैठकीदरम्यान एक लाख सदतीस हजार कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक करण्यात आली होती, ज्यापैकी ऐंशी टक्के प्रकल्पांची प्रत्यक्ष कामं सुरू आहेत. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटींचे गुंतवणूक करार पार पडले असून त्यातून या क्षेत्रामध्ये सुमारे दोन लाख लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. विदेशी गुंतवणुकी व्यतिरिक्त सरकार स्वतः सुद्धा उद्योजकांना प्रोत्साहन देत आहे. भारतातील इतर कोणत्याही राज्यापेक्षा महाराष्ट्र सरकार उद्योगांच्या विकासासाठी अधिक निधी खर्च करतं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून दोन हजार बावीस तेवीस मध्ये बारा हजार तीनशे सव्वीस उद्योजकांना तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चौदा हजार आठशे बावीस उद्योजकांना कर्ज मंजुरी देण्यात आली. या कर्जाची रक्कम सुमारे तीनशे बेचाळीस कोटी इतकी आहे. यात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांचा देखील समावेश आहे. राज्यात अकरा लाख सत्तावीस हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी किमतीच्या प्रकल्पांना मंत्रिमंडळ उपसमितीनं मान्यता दिली आहे, ज्यामार्फत सुमारे एक लाख त्रेसष्ट हजार लोकांसाठी रोजगार निर्मिती करण्याचा शासनाचा निर्धार आहे. दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं ग्रीन हायड्रोजन धोरणाची घोषणा केली आहे. या धोरणानुसार दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्रात पाचशे किलो टन ग्रीन हायड्रोजनची निर्मिती करण्याचं उद्दिष्ट महाराष्ट्र सरकारनं ठेवलं आहे. त्याकरिता सात कंपन्यांसमवेत सामंजस्य करार देखील पूर्ण झालेले आहेत. कृषी समवेत अनेक क्षेत्रांना या हरित हायड्रोजनमुळे लाभ होणार आहे. सुमारे दोन लाख सत्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून चौसष्ट हजार नागरिकांसाठी रोजगार निर्मिती ह्यामुळे होणार आहे.
राज्यातील विविध क्षेत्रातील निर्यात वृद्धीसाठी सदतीस विशेष आर्थिक क्षेत्र, आठ कृषी निर्यात क्षेत्र आणि सत्तावीस औद्योगिक पार्क स्थापित झाले आहेत. पायाभूत सुविधांची निर्मिती व बळकटी, निर्यातक्षम उत्पादनांना आणि निर्यातदारांना प्रोत्साहन, निर्यात सुलभीकरण, निर्यात सुविधांसाठी संस्थात्मक उभारणी, ओ डी ओ पी आणि जी आय उत्पादनांना प्रोत्साहन ही या धोरणाची विशेष उद्दिष्ट आहेत. राज्याच्या ह्या पहिल्या निर्यात प्रोत्साहन धोरणांतर्गत निर्यात वाढीसाठी पाच इंडस्ट्रियल पार्क्स उभारली जाणार आहेत. या धोरणांतर्गत महाराष्ट्र सरकार सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा विचार करत आहे. एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण ह्या अंतर्गत फील्ड ते फायबर ते फॅक्टरी ते फॅशन ते फॉरेन अशी नीती अवलंबण्यात येणार आहे. या धोरणामुळे वस्त्रोद्योगाला सर्वतोपरी चालना देण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्धार आहे. येत्या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून पाच लाख लोकांसाठी उपजीविकेचं साधन प्रदान करण्याचा पण महाराष्ट्र सरकारनं केला आहे. वस्त्र निर्मिती क्षमता तीस टक्क्यांवरून ऐंशी टक्केपर्यंत नेण्याचा, तसंच कौशल्य विकास आणि संशोधनासोबतच स्त्रियांचा सहभाग वाढवण्याचा हेतू यामागे आहे. याचसाठी सहा टेक्स्टाईल पार्क्सची निर्मिती केली जाईल. उद्योग विकासाच्या ह्याच क्रमात महाराष्ट्र नवीन माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणास मान्यता दिली आहे. शासनानं उदयोन्मुख तंत्रज्ञान, ज्यामध्ये artificial intelligence, three D printing, internet of things आणि रोबोटिक्स, नॅनो टेक्नॉलॉजी इत्यादींचा समावेश असलेल्या उद्योगांच्या वाढीसाठी या धोरणांतर्गत थेट सहकार्य करण्यात येणार आहे. यामध्ये पंच्याण्णव हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून साडेतीन लाख एवढ्या रोजगाराच्या संधी निर्माण करण्याची सरकारची योजना आहे. त्यासाठी महाराष्ट्रात सहा लॉजिस्टिक्स पार्क्स उभारली जात आहेत. जबाबदारीचा भार पेलू शकतील असे खांदे तयार केले आहेत. आता भरभराट दूर नाही. विकासाला गती, मोदींची गॅरंटी आणि म्हणून.